सोलापूर हे खेडं आहे. या खेड्याला आणखी कसं मोठं करता येईल, राज्यात नावलौकिक कसा वाढवता येईल या दृष्टीने काम करणं आवश्यक असल्याचं मत आमदार सुभाष देशमुख यांनी केलंय.
आमच्यातलं सर्वात आम्ही पश्चिम महाराष्ट्रात आहोत, पण आम्हाला हवाई जास्त मराठवाड्याची, कारण आमच्याकडे सतत दुष्काळ भाग आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्र आहेत म्हणून आमच्याकडे पाऊस खूप आहे, पाऊस खूप असतो, पावसाळी वातावरण असतं असं बात नाही. आमच्याकडे मराठवाड्याचा जास्त असर आहे, म्हणजे दुष्काळी जिल्हा आहे आमचा. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जरा रेड्डी साहेबाला सांगितलं तर सोलापूर जिल्हा हे पालक घेतील आणि विशेष काहीतरी बीआयचं सुद्धा, बीआयच्या तर्फे सोशल वर्क म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक खेडं, मोठं खेडं हे कसं मोठं करता येईल, अधिक मोठं करता येईल आणि राज्यभरामध्ये आमचं सोलापूरचं नाव कसं करता येईल. देशमुख साहेब, आपण देशमुख देशमुख म्हणून तर करू आपण जरा जरा मला माझ्या शब्दाला तुम्ही तेवढी तर किंमत द्यावी अशी आपल्याला विनंती करतो. परत एकदा बिल्डर असोसिएशनचं आम्हाला ह्या मागा प्रणित त्याला तेच म्हणलं, इथं स्टेजवर ते अजून एक मागं देशमुख आहे, दोन देशमुख आहेत, दोन देशमुख आहेत. देशमुखाची मेजॉरिटी आहे आणि देशमुखांनी मागणी केलेली आहे, बहुमतानं मागणी केलेली आहे आणि मंजूर करणारा देशमुख आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे सोलापूर जिल्हा पालकत्व घेतील. मी परत एकदा बीआयनी मला एक जुना सदस्य म्हणून मला इथे मान सन्मान दिला त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार. तुमच्या सर्व कार्याला, तुमच्या मनातल्या स्वप्नाला आम्ही तिघही लोकप्रतिनिधी जे अपेक्षित आहे ते तुमच्या पाठीशी राहून खंबीरपणे उभा राहू एवढा शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याला आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर खेडं या सुभाष बापूंच्या शब्दावर आक्षेप नोंदवत सोलापुरात एकेकाळी सोन्याचा धूर निघत होता. येथील चादर, टॉवेल व सूत गिरण्यांनी साता समुद्रपार नाव मिळवलं असताना खेडं का म्हणाले हे समजू शकलं नाही, असं म्हणून सुभाष देशमुख यांच्या वाक्याला त्याने विरोध दर्शवला. या दोघात वाकयुद्ध रंगलं ते बिल्डर्स असोसिएशनच्या एक्झिबिशन मेळाव्यात.
आणि या सोलापूर शहराच्या विकासासाठी, उन्नतीसाठी आणि या इथल्या सोलापूर शहर हा एका काळी या सोन्याचा धूर निघणारा शहर होता. अनेक मोठमोठे कारखाने, मोठमोठ्या कापड उद्योग हा सोलापूर शहरानंतर चादरचे मोठ्या प्रमाणात कारखाने इथं सुरुवात झालं आणि या चादरचे कारखाने जगभरात प्रसिद्ध होते. सोलापूर शहर बापूंनी का बरं खेडेगाव म्हणलं असं मला कळालं नाही. देहात देहात म्हणले, मला असं कळत नाही बापूंना असं का म्हणून वाटलं, कारण बापू गेले दोनदा खासदार होते, 3 टर्म झालं आमदार आहेत आणि या शहराचा विकास करणं हा आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधीचं काम आहे, आपल्या सगळ्याला सोबत घेऊन, आणि त्यासाठी आम्ही सातत्यानं कटिबद्ध आहोत. मगाशी बोलताना सांगितलं की सोलापूर शहराचा विकास उद्योगधंद्यामध्ये होण्यासाठी असोसिएशन त्यांच्याबरोबर राहील. खरंच आहे, मुळे साहेबांनी सांगितलं, चुंबळकर साहेबांनी सांगितलं, एक प्रकारचं त्यांचं खरंच मी कौतुक करतो की आपल्या गावातला विकास व्हावा, आपल्या गावाला पुन्हा एकदा तो वैभव प्राप्त व्हावा, यासाठी सातत्यानं आपण असोसिएशनच्या सगळ्या सदस्यांनी आपण प्रयत्न करत आहात, त्याबद्दल खरंच तुमचं सगळ्यांचं मी आभार मानतो. सोलापूर शहर तसं बघायला गेलं तर <clears throat> हा दक्षिणेमध्ये जाणारा हा प्रमुख शहर आहे आणि ह्या इथं पूर्णपणे रस्त्याचं आपल्या देशाचे परिवहन मंत्र्यांनी आदरणीय गडकरी साहेबांनी एवढं रस्त्याचं जाळं केलेलं आहे की या इथं या सोलापूर शहरामधनं कुठेही चौरस्ता आपण कुठल्याही देशभरात जाऊ शकतो. रेल्वेची कन्व्हिनिटी आहे, पूर्ण ह्या शहरामध्ये जमीन फार स्वस्त आहे आणि तसंच मॅनपॉवरही तेवढ्या प्रमाणात आहे. त्यामुळं सोलापूर विकास हा होऊ लागलेला आहे आणि होणार आहे. पण या होत असताना आपल्या सगळ्याची फार मोठ्या गरज आहे आणि आज त्या गरज ओळखून आपण सगळ्यांनी आज एक्सपो 2023 आज इथं सुरुवात केलेली आहे या शहराच्या विकासासाठी. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावर सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांनी प्रतिक्रिया देताना म्हणाले, आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापूरला खेडं म्हटलं ते बरोबरच आहे, कारण येथे काम करणाऱ्यांनी एखादं घर बांधायचं म्हटलं तर 20 वर्ष लागतात. तेच युवक पुणे मुंबई येथे अवघ्या 2 वर्षात प्लॉट घेतात, असं म्हणत सुभाष देशमुखांच्या शब्दाला त्यांनी पाठिंबा दिला. विजयकुमार देशमुख यांच्या म्हणण्याला त्यांनी खो घातलाय.
त्याच्यात थोडंसं तथ्य आहे. काय झालं, आज शिकलेला मुलगा सोलापूर सोडून बाहेर चालला आहे. तुम्ही बघा, एखादा महापालिकेचा कर्मचारी असेल किंवा कुठल्याही सरकारी ऑफिसमधला कर्मचारी, त्याला एक घर बांधायला 20-20 वर्ष लागतात. पण सोलापुरातनं शिकलेला मुलगा गेला तर 2 वर्षात तिथं तो पुण्यासारख्या ठिकाणी फ्लॅट घेऊ शकतो. ही जी त्याची खर्च करण्याची कॅपॅसिटी वाढलेली आहे ती सोलापुरात अजून आलेली नाही. त्यामुळे त्याला खेडच म्हणावं लागेल. कारण सोलापूरमध्ये काम करणारा माणूस, त्याला आपण किती पगार देतो? 5,000 ते 10,000 12,000च्या वर पगार देत नाही. पण हाच मुलगा पुण्यात गेला तर फक्त 8 तासात सुद्धा तो 20-25 हजार रुपये कमवतो काम करून. हा फरक आहे. त्यामुळे ह्याला खेडच म्हणलं तर त्यात चुकीचं नाही असं मला तर वाटतं.
हे झालं सध्याच्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांचं म्हणणं. आता सोलापूर हे खेडं नेमकं कोणी बनवलं? सोलापुरातील राजकीय पक्ष निवडणुका आल्या की असे वादाचं बोलून शहराच्या विकासाला बगल द्यायचं असं काम अनेक वर्ष सोलापुरात काँग्रेसने सत्ता उपभोगली. त्या पक्षातील नेत्यांना खासदार आमदार सोलापूर महानगरपालिकेत सत्ता दिली. असं असतानाही सोलापूर खेडच राहिलं, याला जबाबदार कोण असा प्रश्न सोलापूरकरांना माहीत आहेच. पण या खेड्याचा विकास होऊन सोलापूर पुणे मुंबईसारखं होईल असा गोड गैरसमज करून येथील भोळी भाबडी जनता गेली अनेक वर्ष भाजपाच्या नेत्यांना खासदार आमदार करते.
गेल्या 7 वर्षापासून महापालिकेत सुद्धा यांचीच सत्ता आहे. या पक्षानं सोलापूरला पालकमंत्री दिले, सहकार खातं दिलं, खासदारकी दिली. केंद्रात व राज्यात सत्ताधारी असतानाही सोलापूर शहर खेडं ते खेडच राहिलं. शहराच्या औद्योगिक विकासासाठी एखादा मोठा प्रकल्प आणता आला असता, पण त्या नेत्यांकडे दूरदृष्टी आणि विकासाचं ध्येय नसल्यानंच फक्त गटातटाचं राजकारण करत शहराच्या विकासाला खो घालण्याचं कामच आजपर्यंत झालंय. कधी शहरातील आमदार खासदार सोलापूर शहराच्या विकासासाठी नव्या प्रकल्पाबाबत बैठक केलेली माहिती नाही. शहर उत्तर दक्षिण सोलापूर या विधानसभा मतदारसंघात भाजपाचं वर्चस्व आहे, तर शहर मध्यमध्ये काँग्रेसचे आमदार असूनही शहरातील बेरोजगारांबाबत, विडी उद्योगातील कामगारांच्या समस्या, यंत्रमाग कामगार व गारमेंट क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न मनानं कधी सोडवण्याचा प्रयत्न या नेत्यांकडून झाला नाही. येथील विडी कामगारांना महिनाभर राबराब राबवल्यानंतर कोणाला 4000 तर कोणाला 5000 पगार पदरी पडतो. या महागाईच्या जमान्यात इतका पगार परवडतो का, हे आमदार महाशयाकडून आकलन होणं गरजेचं आहे. या कामगारांसाठी शासनाकडून एखादी योजना राबवता येईल का, याबाबत कधी वाच्यता झाली नाही. याशिवाय युवक वर्गासाठी या ठिकाणी एखादा उद्योजक नवप्रकल्प घेऊन येत असेल तर येथील राजकारणी स्वतःच्या पक्षामार्फत येत नाही म्हणून विरोध करायला मागेपुढे पाहत नाही. येणारा उद्योजक हा येथील युवा पिढीला व्यवसाय, नोकरी देण्यासाठी येत असताना विकास म्हणून याकडे पाहण्याऐवजी श्रेयवादावरून त्याला आडकाठी कसं करता येईल याकडे त्यांचा कल अधिक पाहायला मिळतो. शहराचा विकास करायचा असेल तर येथील लोकप्रतिनिधींनी स्वतःचा स्वार्थ सोडून शहरात नवनव उद्योग आणण्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे आणि यामुळे सोलापूरचं खेडं विकासाचं म्हणून गणलं जाईल.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859 दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.